इथं आपली चर्चा होती आहे, उद्या सकाळी पत्र देऊ शकताय, बरोबर? भूमी अभिलेख साहेब, अर्जन्सीचा विषय आहे, तुम्ही मोजणी कधी करू शकता?
आबा आबा मोजणी कधी व्हायची त्यावेळेस होईल, पण अर्जंट त्यांना रस्ता द्यायचा अधिकार आहे, तेव्हा करू द्या.
सर रस्त्याच्या विषयामध्ये रस्त्याच्या विषयामध्ये सर साहेबांनी जर तारीख दिली तर आम्ही आमचं सर्वेअर जागेवर पाठवू शकतो सर.
जवळ जरा माईक. ए आ?
साहेबांनी तारीख दिली तर त्या दिवशी आम्ही आपला सर्वेअर.
ऐका ना, त्यांनी उद्या तुम्हाला पत्र दिलं तर एकोणीस तारखेला सुट्टी आहे, वीस तारखेला मोजणार का?
हे सर प्रो रस्त्याच्या संदर्भामध्ये दोन तीन विषय असतात. जर जागेवरचा रस्ता म्हणजे नकाशावरती रस्ता असेल तर त्याच दिवशी आपण हा रस्त्याच्या
ऐका ना, रस्ता आहे म्हणूनच अडवलाय हो.
रस्त्याच्या हद्दी टाकून देऊ मग आम्ही तशा.
ऐका ना, रस्ता आहे म्हणूनच अडवलाय ना.
हो.
मग आता रस्ता फक्त मोजला तर त्याच्यावरचा विषय संपून जातोय. सरकारी रस्ता आहे, सरकार पत्र देतोय, तुम्ही सरकार आहे, मोजायला अडचण आहे का? आणि पर्टिक्युलर विषय बोलतोय आपण तेवढ्यापुरता.
नाही, त्यांनी जर तारीख दिली तर जागेवर आपण त्याच दिवशी सर्वेअर देऊन
अहो साहेब, आत्ता स्पष्ट बोलतोय, उद्या त्यांनी तुम्हाला पत्र दिलं, एकोणीसला सुट्टी आहे, वीस तारखेला मोजणार का? हो नाही.
सर ते रस्ता कुठल्या प्रकारचा आहे त्याच्यामध्ये सर मग आजूबाजूचे
तुम्हाला काय घेणं देणं नाही त्या रस्त्याचं, तुम्ही मोजणी करा ना.
साहेब, आपण पर्टिक्युलर बोलतोय ना, मला पण आवाज चढवून बोलता येईल हो पुन्हा, कारण नसताना तुमचं नुकसान का करताय?
काय?
मी तुम्हाला चांगल्या शब्दात बोलतोय राव, पण तुम्हाला समजेल असं सांगतोय.
सर दोन गटाच्या आतला जर रस्ता असेल तर दोन गटाचे हद्द हद्द
आबा मी एक त्यांना बोलून हे करून घेतो.
दोन,
दोन गटामधला जो पांदन रस्ता असेल नकाशावरचा तर ते दोन्ही गटाची हा हद्द फिक्स करून आपल्याला तो मधला रस्ता काढता येईल.
देतोय पत्र, पत्र देतो आबा.
अहो साधा विषय आहे, सरकारचा रस्ता आहे, पांदन रस्ता, पांदन रस्त्याचा जी आर आहे.
हो सर. हो सर.
तहसीलदारांनी पत्र दिलं की तुम्ही तात्काळ मोजून द्यायचं आहे, त्यात काय अडचण आहे का?
ठीक आहे.
मग मोजून द्यायला अडचण काय आहे तुमची?
आबा पत्र देतो आज मी, आज पत्र देतो एक तीन चार दिवसाचं.
तहसीलदार साहेब,
तुम्ही ऐका, त्यांनी पत्र दिल्यावर तुम्ही मोजून द्यायला अडचण आहे का?
नाही सर, नाही अडचण नाही सर.
हा, वीस तारखेला मोजून देणार का?
देतो ना सर, मी तारीख देतो सर, त्याच्यावर मोजणीची तारीख देऊन.
देणार काय? अहो तुम्हीच देणार आहे, कोण येणार आहे तारीख द्यायला? स्पष्ट बोला ना, काय अडचण आहे तुमची सांगा. त्यांच्याकडनं पैसे घ्यायचेत का? काय पाहिजे तुम्हाला? काय पाहिजे सांगा ना तुम्हाला.
सर त्या
अहो स्पष्ट विचारतो, स्पष्ट बोला ना तुम्ही.
सर सगळे आजूबाजूच्यांना नोटीस द्यावं लागेल.
काय जवळ जरा माईक.
नोटीस काढ नोटीस काढावं लागेल सर त्यांच्या.
अहो नोटीस ऐका, त्यांना मी तुम्हाला आता त्यासाठी सांगितलं, त्यांनी पत्र देत आहेत, तुम्ही तीन दिवसाची नोटीस द्या ना.
ठीक आहे सर, ठीक आहे सर.
काय अडचण आहे? अडचण आहे का?
नाही सर.
मग आता तुमच्या नियमातनं बोलतोय ना मी, तुम्हाला नियम मोडा म्हणलोय का एकतर?
ठीक आहे सर, तारीख देतो वीस तारीख.
अडचण काय आहे?
नाही सर.
वीस तारखेला मोजणार, हा कन्फर्म?
हो सर. हो सर. हो सर.
बघा बरं का, नाही तुमचा प्रस्ताव पाठव ना सस्पेन्शनचा, परत नाही म्हणणार. वीस तारखेला जर रस्ता नाही मोजला तर मी तुमचा प्रस्ताव पर्टिक्युलर माझ्या पत्रावर घेणार आणि तुमच्यावर हक्कभंग पण आणणार. परत नाही सांगितलं म्हणचाल, आत्ताच सांगा तुम्ही. होय नाही जी आहे ती क्लिअर करा.
आबा
ठीक आहे सर.
आबा मोजणी कधी यायची तेव्हा येऊ द्या.
दोन मिनिटं हो.
ह्यांना अधिकार आहे का अडवायचा? तात्पुरत्या स्वरूपाचा तहसीलदारांनी द्या, देऊ द्या ना रस्ता जाय यासाठी.
अहो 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 तीन दिवसाचाच विषय आहे ना, एवढे दिवस झालं चाललंय
वेळ देऊन मी आज विचारन बाबांना किती आज
विषय. साहेब वीस तारखेला मोजून द्या. साहेब तुम्ही आज पत्र द्या त्यांना, त्यांचा मार्गी लावा विषय. पुढचा विषय.
थांबा थांबा. की तुम्ही पुढाऱ्याकडे गेला आणि तहसीलदार साहेब असा माणूस आहे, काही बोला सहनच करून घेणार, पण करायचं तेच करणार. मग त्यांनी सांगितलं की तहसीलदार साहेबांचा असा नियम आहे की कुठल्याही पुढाऱ्याने काम सांगितलं की ते करायचं नाही आणि त्यांच्या हस्तकामार्फत आलं की ते करायचं.
राईट.
मग मी त्यांना विचारलं, थांबा तहसीलदार साहेब दोन मिनिट, विकास भोसले नावाचा बेंबळ्याचा त्यांचा एक एजंट आहे, तर त्या एजंटला मी बोलवून घेतलं. त्या एजंटला बोलवल्यानंतर तहसीलदार साहेबाला त्यांनी सांगितलं, आबा एक दिवशी मला चार वाजता येतो म्हणले, मी मग पाच सहा वाजेपर्यंत वाट बघितली आणि मी निघून गेलो. हे रात्री अकरा वाजेपर्यंत मला फोन करत होते. त्यावेळेस सुद्धा मी त्यांना सांगितलं की तुम्ही म्हणताय हे चुकीचं आहे, चुकीचं असू शकेल, मग जर तो माणूस, आणि त्यांनी सरळ सांगितलं की तहसीलदारांना पैसे द्यायचे म्हणून, मग जर हा माणूस दीड लाख रुपयाला काम करू शकत होता, जसं तुम्ही परवा खरेदी खताचं सांगितलं, जर हा माणूस दीड लाख रुपये घेऊन काम करू शकत होता, मग आता तो का काम करून मग कशाला सोलापूरला पाठवावं लागतं?
एक मिनिट मला पण थोडं बोल.
त्यामुळे ह्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा मी किमान पाच वेळा त्यांना फोन केला. ती पोरगं माझ्याकडे रडत यायचं, त्यांची मुलगी बारावीला काहीतरी शाळेत चारीवरनं तिला वरडून जावं लागायचं, पण केवळ पुढारी मग कुठल्याही पक्षाचा असो, त्यांनी सांगितलं की हा बाबा काय काम करत नाही.
आणि साहेब ह्यांचं त्यांचा अधिकार आहे आज तात्पुरता रस्ता खुला करून द्यायचा.
ताई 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 दोन मिनिटं उत्तर देऊ द्या की यांना. बोला.
मी यांच्या ताईंच्या ह्याच्यासाठी मी आल्यापासून तीन बाबांचं वर्ग दोनच्या जमिनीचे अधिकार मला नाहीत.
नाही नाही, बाबाच्या प्रश्नाचं उत्तर द्या आधी. हो तेजस माहिती,
ॲडिशनल कलेक्टर मॅडमकडनं पन्नास टक्के रक्कम भरल्याशिवाय मला अधिकार नाहीत. वर्ग दोनच्या जमिनीचे लॉक खोलायचे अधिकार मला नाही. ॲडिशनल कलेक्टरांकडनं पत्र आल्याशिवाय ती मला करता येत नाही. ही वस्तुस्थिती आहे.
मग तुमचा माणूस तुम्हीच त्याला घेऊन माझ्याकडे आलता, तुम्ही त्याच्या गाडीत बसून माझ्या घरी आला होता का?
नाही नाही तसं नाही.
तुम्ही माझ्या घरी आला होता का?
आलो होतो की, आलो होतो, पण
एक मिनिट मला,
कुणाबरोबर आला होता? अहो कुणाबरोबर आला होता? कुणाबरोबर? नाव घ्या ना, नाव घ्या. अहो बायकोचं घ्यायला सांगत नाही आम्ही, एजंटचं नाव विचारतो.
खरं बोला, खरं बोला.
हा, मग त्याच्यासमोर मी तुम्हाला काय सांगितलं होतं की तो माणूस काय म्हणला की तहसीलदार साहेबाला पैसे द्यावे लागतात. तुमच्या समोर म्हणला का नाही? मी साहेब एवढंच त्यांना सांगितलं की अरे तुम्हाला वाळू हाय, मुरुम हाय, दोन नंबर आम्ही सगळं मोकळं सोडले, सामान्य माणसाला नका त्रास देऊ.
बरोबर आहे ना?
अधिकारच मला
बापाची जमीन पोराच्या नावावर करायला तुम्ही कोट लाख लाख रुपये, दीड दीड लाख रुपये घेताय. आणि आबा काय झाले माहिती आहे का, इथं अधिकाऱ्यांना कुठल्याही प्रकारची अडचण नाही.
तुम्ही ते माईकवर जावा तिथं, तिथून बोला.
एक मिनिट मला बोलायचंय अजून. मला एवढं म्हणायचंय की ही सगळी शेतकरी आहेत, काय शेतकऱ्याचं ह्या आबानी एवढं शेतकऱ्यांना जो अडचण बघून सगळ्याचा प्रश्न रस्त्याचं सॉल्व्ह करावं.
ताई ऐका की ताई, आपण बोलू तहसीलदार
हा हा द्या ना उत्तर देऊ द्या त्यांनी.
दोन मिनिटं उत्तर
मी नाही म्हणली, मला समोर सभेतच उत्तर द्यावं तहसीलदार साहेबांनी माझ्या प्रश्नाचं.
द्यायला द्यायला लागले, थांबा जरा,
हॅलो हॅलो
त्यांच्याकडे मी चार वेळा गेलो त्यांच्या रस्त्यावर
हा आबा आबा एक मिनटं एक मिनटं
नाही
त्यांचं उत्तर देऊ द्या की, यांचं उत्तर देऊ द्या.
आणि केस वर्ग केले त्यांचे, करमाळ्याला केस वर्ग केस वर्ग केली त्यांची करमाळ्याला.
एक एकच मिनटं विषय.
ऐका की, यांचं उत्तर दिल्यावर बोलू की आपण.
उभं राहा,
त्यांचे पाना रस्त्याचे केस आपण सांगितलं पवन करू आणि जी रेग्युलर रस्त्याची केस आहे ती करमाळ्याला वर्ग केलेली आहे.
बोला. ए ती स्टँड नीट करा ना, कोण आहे?
माईक मध्ये
बोला बोला. हा ए अरे माईकचा आवाज लाव ना तिकडच्या.
बाबा मागं सरून उभा राहा. हा
बोला
त्यांची जी रेग्युलर रस्ता केस आहे ती वर्ग केलेली आहे करमाळ्यामध्ये, त्यांची केस वर्ग केलेली आहे.
शूटिंग काढ. हा पण का केली तुम्ही?
ताई, ताई दोन मिनिट बोलू द्या
मी नाही वर्ग केलेली,
हा
ना त्यांना, त्यांना बोलू द्या, दोन मिनिट बोलू द्या.
मी वर्ग केलेली नाही,
हा
मी वर्ग केलेले नाही. आमच्या वरिष्ठ कार्यालयात अर्ज केला त्यांच्या विरोधी पार्टीने, ती वर्ग केलेली आहे. पण पाना रस्त्याची केस आपण सांगितल्यापर्यंत आपण नाही करू.
आता
फास घेणारा मुलगा बिचारा. तहसीलदार साहेबांची मी गाडी अडवली होती, मला तात्पुरता पर्याय रस्ता तवर तरी द्या, तुमचा निकाल कधी माझा लागल तवर मला जाय पुरता घरी घर नसतं तर मी शेती पडाक ठेवली असती. आज घरी काय लागत नाही. आज तुम्हाला इथूनच मी नाही आत येऊ दिलं तर तुम्ही येऊ भाषण करू शकता तुम्ही?
ताई दो उत्तर देते.
हा
हा
हे बघा, आपला जो पानन रस्त्याचा विषय तो कोर्टाने स्टे दिलेला आहे. आम्ही वकील साहेबांशी आपल्या बोललोय
पण कशासाठी दिला आणि कुणी
नाही, सगळ्यात महत्वाचं
आणि
द्यायला
ए एक
रेगु
लावला? हा
मिनिट एक मिनिट ताई, नाही महत्वाचं काय आहे, पांढऱ्या रस्त्याला स्टे कसा मिळू शकतो?
आणि रेग्युलर दिवाण न्यायालयात आणलाय त्यांनी, दाखवलाय ते केस.
कसा काय
आहे, केस चालू आहे त्यांची. त्यांचे वकील वकील साहेब आहेत, त्या जागेच्या हद्दीकरणाबद्दल त्यांचं चालू आहे.
नाही नाही पर्टिक्युलर कसं काय के
मी त्यावेळी त्यांच्या वकील साहेबांशी बोललो.
नाही, माझा साधा म्हणणं आहे, ताई ताई शांत राहा, थांबा थांबा, विषय कळालाय, विषय कळाला, दोन मिनिटं थांबा, माझा ऐका की.
ते
तर पांदन रस्त्याला स्टे जो आहे तो काय म्हणून आहे, हद्दी कोणाचा, बरोबर
हद्दीकरणाचा तिच्या तिच्या कोणतेही काम करू नका म्हणून
बरोबर आहे हो, ऐका की. तर त्याच्यासाठी तुम्ही पर्टिक्युलर त्यांना मोजायला पत्र देऊ शकता.
त्या त्यांचे जे वकील साहेब आहेत ना ते पॅकेट करून घेतो म्हणजे स्टे.
नाही नाही, ते नंतरचा पार्ट आहे हो साहेब. तुमचा रस्ता वापरण्यावर स्टे आहे का?
तिथं काहीच करू नका म्हणून स्टे दिलाय त्यांनी.
नाही नाही, तुम्ही बघा ऑर्डर आणि ऐका, भूमी अभिलेखचे आहेत नाही तर हो साहेब, हा विषय जो आहे ह्यांनी पत्र देतील तुम्हाला, ह्यांचा रस्ता तुम्ही मोजून द्या.
बघतो, ऑर्डर बघतो. साळवी साहेब आहेत,
मोजून दिल्यावर पाटील साहेब कुठे गेले? पाटील साहेब तुम्ही करून द्या, त्यांना जायला यायला रस्ता करायला आपल्याला स्टे कशाला आहे, त्यांचं अतिक्रमण हटवण्याला आहे. पण पर्टिक्युलर आपण रस्ता जो आहे मोजून द्यायला काय अडचण आहे?
काढतो ना, देतो, मोजून देतो,
हे तुम्हाला पत्र देतील, तातडीनं मोजा आणि साहेब त्यांच्यावरचं अतिक्रमणाला मार्ग काढून द्या.
काढून देतो म्हणतो साहेब.
मग सो सोल्युशन इथंच असताना आपण का फिरतोय सगळीकडं?
ते पुढच्या पार्टीनं स्टे दाखवला कोर्टाचा.
हा फार मोठा प्रश्न आहे. रस्त्याचा जो विषय आहे तो फार मोठा आहे.
नाही नाही, विषय
पोलीस स्टेशन होऊ द्या.
ऐकून घ्या, प्रत्येक शेताला जाण्यासाठी रस्ता उपलब्ध करून देण्याचं काम रावसाहेबाचं असतं. मग ते असं लाल फितीत अडकवून कोर्टाचा स्टे कुठं हे बांधाचा स्टे ह्या त्या न अडकता ज्या दिवशी ते जातील त्याच दिवशी तो रस्ता खुला करून द्यायला पाहिजे. तेवढे अधिकार त्यांना आहेत,
बरोबर आहे.
हो
तेवढे शासनाचे अधिकार त्यांना आहेत.
आज आज मला सांगा, रावसाहेबांनी त्यावेळेस नुसत्या ताराचं कंपाऊंडर काढू शकतो, डाम पण काढू शकतो आपण. विहीर तर त्या मालकानं स्वतःच्या रानात नाही, त्याच्या स्वतःच्या रानात पांदन रस्त्यावर कसलीही न अडचण नसताना लोकांच्या केळीचा विचार केला, माझा नाही त्यांनी विचार केला. मी आज वारंवार पदर पसरून माझी कॉलेजची मुलगी आज जात असताना सुद्धा घरी त्यांना विचारा समोर, मी खोटं नाही सांगत, आणि त्याच्या पुराव्यासगं मी त्यांच्या पुढं पांदन रस्ता घेतला माघारी का नाही घेतला, मी पुराव्यासगं मी उभा करते. पण सरकारी रस्ता असताना कुणाचं काय जात होतं? सरकारी रस्ता नाही, ह्यांचा अधिकार आहे ओपन करून द्यायचा मला. हा जारावर आज मंत्र्यांचं जाराला स्टे मारला म्हणून तुम्ही त्याच्यावर अडचण आणता.
ताई ऐका ना, आत्ता आपला निर्णय झाला आहे, ह्यांनी मोजणी ऑफिसर समोर आहे, त्यांना पत्र देतील, मोजणी करतील, पी आय साहेब त्याला रस्ता खुला करून देतील.
हा साहेब, त्यांनी आता काय केलं त्यांना विचारा, स्थळ पाणी झाल्यावर नारळाची झाडं, डाळिंबीची
आबा
असू
झाडं, सौ
सगळी झाडं काढता येतात.
द्या ना, मोजणीत निघेल ना सगळं.
हा चालते चालते, काय अडचण नाही.
आबा, अडचण काय माहिती आहे का ह्याच्यामध्ये, की तहसीलदारांचा हा मेसेज आहे जनतेमध्ये,
त्यांना विचारा, विचारा त्यांना माहित आहे.
तहसीलदारांचा हा मेसेज आहे जनतेमध्ये की पुढाऱ्यांनी कुणी फोन केला की ते काम करायचं नाही.
राईट बोललं बाबा, बोलतात ती खरं बोलते.
मी पाच वेळा फोन केला ह्या कामामध्ये,
हा बोललं खरं बोलते.
त्यांना विचारा बाबा दिलाय.
आणि परवा मी सांगतो किस्सा, एक मिनिट थांबा आता तुम्ही.
चार वेळा गेलो त्यांच्या सरपंच.
हा.
तहसीलदार साहेब साडेसात वाजता सकाळी माझ्या घरी आलते. एक पंधरा दिवस तीन आठवडे झाले असते. विषय असा होता की बेंबळ्यातल्या एका माणसाची कसलं तरी लॉक ओपन करायचं काहीतरी होतं. मग ह्याला अगोदर सांगितले पंचवीस हजार रुपये, पुन्हा सांगितले दीड लाख रुपये. मग ती माझ्याकडे आला की म्हणला पंचवीस द्यायला मी तयार होतो म्हणला, पण दीड लाख रुपये सांगितले.